मुलांच्या डाएटमध्ये dryfruits कधीपासून ॲड करावे हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर याची सगळी उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळतील. तर मध्येच व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी आहे वैशाली आणि स्वागत आहे तुमचं मराठी मेजवानी विथ वैशालीमध्ये. तर आज मी कोणतीही रेसिपी घेऊन आलेली नाही, तुम्हाला ड्रायफ्रूट्सबद्दल थोडीशी माहिती द्यायची होती म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुमच्या बाळाची सॉलिड जर्नी सुरू झाली असेल तर तुम्हालाही समजत नसेल मुलांच्या डाएटमध्ये dryfruits कधीपासून ॲड करावे, ते भाजून द्यावे की भिजवून द्यावे, सोबतच dryfruits देत असताना कोणती काळजी घ्यावी, सोबतच ड्रायफ्रूट्सचे मुलाच्या आरोग्यावर होणारे फायदे कुठले आणि नुकसान कोणते हेही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे की मुलांना dryfruits देत असताना ते भाजून द्यायचे की भिजवून द्यायचे. जेव्हा आपण मुलांसाठी होममेड सेरेलॅक तयार करतो तेव्हा आपण त्याच्यामध्ये भाजून dryfruits ॲड करतो किंवा मग आपण रात्री भिजायला टाकलेले dryfruits सकाळी आपण त्याचं पेस्ट करून आपल्या मुलांना देतो. या दोन्ही प्रकारे आपण dryfruits मुलांच्या डाएटमध्ये ॲड करत असतो. पण सगळ्यात चांगली पद्धत म्हणजे dryfruits रात्री भिजत ठेवले पाहिजे आणि सकाळी ते पूर्णपणे मॅश, पूर्ण पेस्ट झाल्यानंतरच मुलांना दिले पाहिजेत, म्हणजे ते मुलांच्या घशात अडकणार नाहीत. dryfruits हाय ॲलर्जिक फूडमध्ये येतात, त्यामुळे ते देताना आयडियल एज कुठलं असायला पाहिजे, तर तुम्ही 6 महिने पूर्ण झालेल्या बाळाला dryfruits चालू करू शकता. जे पदार्थ इझिली डायजेस्ट होतात त्या पदार्थांसोबत ड्रायफ्रूट्सचं कॉम्बिनेशन करून तुम्ही बाळांना देऊ शकता, जसे की banana and sweet potatoes. Dryfruits देत असताना एकच ड्रायफ्रूट एकाच वेळेस इंट्रोड्यूस केला पाहिजे. म्हणजे जर का तुम्ही आज बाळाला काजू दिला आहे तर पुढील 2 दिवस काजू द्या किंवा बदाम दिला आहे तर बदाम द्या, म्हणजे तुम्हाला समजेल की या ड्रायफ्रूटमुळे तुमच्या मुलाला किंवा मुलीला एलर्जी होते की नाही होत. ड्रायफ्रूट्सचे मुलांच्या आरोग्यावर चांगले परिणाम होतात. भरपूर प्रमाणामध्ये फायबर असल्यामुळे त्यांना कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम होत नाही. तसेच कमी प्रमाणामध्ये भिजवून मॅश करून जर का तुम्ही dryfruits मुलांच्या डाएटमध्ये ॲड केले तर त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम हळूहळू स्ट्रॉंग होईल. तर dryfruits देत असताना आपल्याला पुढील थोडीशी काळजी घ्यायची आहे. काही बाळांना नट किंवा ड्रायफ्रूट्सची एलर्जी असते, म्हणून एक ड्रायफ्रूट एकाच वेळेस द्यावा. सुरुवात सॉफ्ट ड्रायफ्रूट्सपासून करा, जसे की रेझिन्स, ॲप्रिकॉट्स, डेट्स, फिग्स किंवा बेरीज. होपफुली तुम्हाला या व्हिडिओमुळे थोडीशी तरी मदत होईल. इथपर्यंत व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.